नमस्कार, Vanchit mission-news चॅनलमध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. पाहूयात आजच्या ताज्या बातम्या.
अक्षय शिंदे एन्काउंटर नाही, उच्च न्यायालय म्हणाले. बदलापूर प्रकरणातील पुरावे नष्ट करण्यासाठी माझ्या मुलाची हत्या करण्यात आल्याचा आरोप अक्षयच्या वडिलांनी केला. मुंबई बदलापूर लैंगिक शोषण प्रकरणातील आरोपी अक्षय शिंदे यांच्या वडिलांनी उच्च न्यायालयाचे दार ठोठावले आहे. बदलापूर प्रकरणातील पुरावे नष्ट करण्यासाठी माझ्या मुलाची हत्या करण्यात आल्याचा आरोप अक्षयच्या वडिलांनी केला. पंचवीस सप्टेंबर रोजी या प्रकरणावर सुनावणी होत असताना याचिकेत अक्षयचे वडील अण्णा शिंदे यांनी सांगितले की या प्रकरणातील सहा आरोपी अद्यापही फरार आहेत आणि ते देखील तितकेच जबाबदार आहेत. माझ्या मुलावर खोटे आरोप लावण्यात आले आणि तो राजकारणाचा बळी ठरला. न्यायमूर्ती रेवती मोहिते डेरे आणि न्यायमूर्ती पृथ्वीराज चव्हाण यांच्या खंडपीठासमोर या याचिकेवर सुनावणी सुरू आहे. अक्षय शिंदेच्या आईवडिलांनी या एन्काउंटरविरोधात उच्च न्यायालयात याचिका दाखल केली असताना वकील अनित कटानवरे यांनी अक्षयच्या वडिलांच्या वकीलपत्र घेतले आहे. हा एन्काउंटर फेक असल्याचा आरोप अक्षयच्या वडिलांकडून केला जात आहे. नजीकच्या काळात निवडणुका आल्याने हे सत्ताधाऱ्याच्या आदेशामुळेच खून केल्याचा आरोप
अक्षयच्या वडिलांच्या वकिलांनी केला आहे.
केला आहे. ते पुढे म्हणाले, अशा पद्धतीच्या घटनामुळे आपण पोलिसांना या प्रकरणाच्या गोष्टी करण्यासाठी पाठिंबा देतो असा त्याचा अर्थ निघतो. मग कायदा आणि सुव्यवस्था कशासाठी आहे? देवाचा न्याय अशा पोस्ट सध्या सोशल मीडियावर फिरत आहेत. अशा घटनामुळे पोलिसांना प्रोत्साहन देणं जात आहे, जे न्यायव्यवस्थेसाठी अत्यंत घातक आहे. तिची एंट्री आणि मुंब्रा देवीच्या मंदिराच्या पायाखाली शेवट, ठाणे पोलिसांनी सांगितले. त्या तक्रारीनंतर फिरलं चक्र. न्यायमूर्तींनी न्यायालयात उपस्थित केलेले सवाल, पिस्तूल कशी वापरतात हे तुम्हाला माहीत आहे का? पिस्तूल वापरणं सोपं नाही. तुम्ही कधी वापरले आहे का? तुम्ही जे सांगता ते खरं नाही. मी शंभर वेळा पिस्तूल वापरले आहे. सामान्य माणूस त्याच्या ताकदीशिवाय पिस्तूल वापरू शकत नाही. आरोपी तुमच्याकडून पिस्तूल कशी घेऊ शकतो? तुम्ही इतके निष्काळजी कसे असू शकता? इतक्या मोठ्या गुन्ह्यातील आरोपी बाबत तुम्ही दुर्लक्ष कसे केले? अक्षयने चालवलेली गोळी उलटी येऊन कोणाला लागली कशी नाही? ही गोळी फायर केल्यानंतर वर उडते आणि परत येऊन एखाद्याला लागते. पिस्तुलावर आरोपीच्या हाताच्या खुणा असायला हव्यात. याबाबतचा अहवाल पुढच्या सुनावणीत सादर करा.
आरोपीने तीन बुलेट झाडल्या असं सांगतात, तर एक पोलिसाला ताग लागली तर दुसऱ्या दोन बुलेट कुठे आहेत? पोलिसांनी गोळी झाडताच आरोपीच्या पायावर किंवा हातावर का झाडली नाही? चार पोलीस अधिकारी असताना आरोपी आक्रमक कसा होऊ शकतो, असे उद्गार त्यांनी केले. त्यानंतर दिलेली प्रतिक्रिया पीडित मुलीच्या वकिलांनी ऐकूयात.
जर वकील पुढे येऊन आरोपीला शिक्षा झाली पाहिजे, एफ आय आरमधल्या त्रुटी दूर झाल्या पाहिजे सांगत असतील तर न्यायालयाने सुद्धा तशाच संवेदनशीलपणे वकिलांचं स्वागत केलं पाहिजे, त्यांचं म्हणणं समजून घेतलं पाहिजे. पण तसं समजून घेतलं जात नाही आहे हे वकिलांचं दुःख आता मला त्यांनी सांगितलं. त्यामुळेच आपण पाहतो की पोलिसांना दबावाखाली कोणीतरी घेतलेलं आहे आणि नेहमी जे बलात्काराच्या किंवा सेक्शुअल ऑफेन्सेसच्या केसेसमध्ये साधारणतः दिसते की जेव्हा आरोप होतो तेव्हा जणू काही शाळेची प्रतिष्ठा पणाला लागलेली आहे. राज्यभर हा विषय चर्चेचा झाल्यामुळे आता राज्य सरकारची प्रतिष्ठा महत्त्वाची झालेली आहे आणि त्या मुलीला न्याय मिळाला नाही तरी चालेल, पण राज्याची प्रतिष्ठा राखली गेली पाहिजे, राज्य सरकारची प्रतिष्ठा राखली गेली पाहिजे. अशा पद्धतीने पोलिसांची कार्यपद्धती बदलताना दिसत आहे की सगळीकडे अत्यंत दुःख व्यक्त केलं जात आहे, पण इथे कोर्टामधलं चित्र वेगळं आहे. पोलिसांची जी कारवाई आहे चुकीच्या आणि राजकीय हेतुप्रेरित किंवा दबावाखाली होत आहे असं मला स्पष्टपणे सांगायचं आहे.
बदलापूर लैंगिक अत्याचार प्रकरणातील आरोपीचे वकील यांचे स्टेटमेंट ऐकूयात.
माझा प्रश्न सरकारला आहे, जर तुम्ही त्या मयत इस्माचा, तो आता हयात नाहीये, त्याची बाजू सांगण्यासाठी जे जिवंत पोलीस अधिकारी ज्यांनी गोळी डोक्यात घातली त्यांचं ऐकून तुम्ही त्या मयत इस्माच्या विरोधात तीनशे सातचा गुन्हा दाखल केला, त्या पीडित व्यक्तीच्या वडिलांची तक्रार खरी आहे की खोटी आहे हा तपासाचा भाग आहे. तुम्ही त्यांची तक्रार दाखल न करता त्यांचा जो मूलभूत हक्क आहे न्यायासमोर समानतेचा अधिकार, तो समानतेचा अधिकार तुम्ही का हिरावून घेतला? त्या समानतेच्या अधिकाराच्या उपयोगाच्या उपयोगात तुम्ही अडथळा निर्माण का केला हा माझा सरकारला सवाल आहे. माझा वकिलीचा अनुभव असं सांगतोय, या फक्त फांट्यांच्या पोलीस या पॉलिटिकल माफियांच्या सांगण्यावरून, सत्ताधाऱ्यांच्या सांगण्यावरूनच हा गुन्हा घडण्याची शक्यता आहे. ज्या व्हॅनमध्ये हा एन्काउंटर करण्यात आला त्याचं देखील करण्यात त्याचं देखील व्हिडिओ प्रिझर्व करण्यात आलेले आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सी डी आर, जे कोणी पाच पोलीस अधिकारी या एन्काउंटरमध्ये सामील आहेत त्यांचे पूर्ण सी डी आर काढून ठेवण्याचे निर्देश दिलेले आहेत. सी डी आर जो आहे यांचं टावर लोकेशन, यांच्या कोणाकोणासोबत वार्तालाप झालाय, हे कसे कसे ट्रॅव्हल झालेत, यांचं सगळ्या ज्या गोष्टी आहेत या सगळ्या गोष्टी कोर्टाने प्रिझर्व करून ठेवायला सांगितलेलं आहे. आणि ह्या या गुन्ह्याची पुढ ह्या प्रकरणाची पुढील सुनावणी जी आहे ती आता तीन तारखेला ठेवलेली आहे.